iNews 28 मराठीमध्ये आपले स्वागत आहे. आजच्या मोठ्या बातम्यांबद्दल बोलूया.
जव्हार अर्बन बँकेत प्रजासत्ताक दिन उत्साहात बाजरा. पालघर जिल्ह्यातील ग्रामीण भागातील अग्रसर जव्हार अर्बन बँकेत प्रजासत्ताक दिन बँकेचे चेअरमन माननीय आसिफ भाई लुलानिया यांच्या हस्ते उत्साह साजरा करण्यात आला. या कार्यक्रमाला बँकेचे संचालक श्री वैभव अभ्यंकर, श्री नरेंद्र प्रभू, श्री ज्ञानेश्वर मोर तसेच माननीय नगरसेवक रहीम शेठ लुलानिया, माननीय चेअरमन विलास शेठ शिरसाट, ज्येष्ठ नागरिक नंदूकाका राऊत, डॉक्टर हुसेन मनियार, बँकेचे सीईओ प्रसाद मुकणे साहेब तसेच मोखाडा शाखा व्यवस्थापक सिकंदर मनियार, जव्हार शाखा व्यवस्थापक विनोद शेलवंटे तसेच अधिकारी व कर्मचारी वर्ग उपस्थित होते. बँकेच्या ठेवीमध्ये वाढ होण्याकरिता बँकेने ठेवीदार यांच्याकरिता खास समृद्ध ठेव योजना सुरू केली असून यामध्ये ठेवीदार यांना 555 दिवसात 8.50% व्याजदर देण्यात येईल, अशी माहिती बँकेचे सीईओ प्रसाद मुकणे यांनी दिली. महाराष्ट्र हेड कुणाल भानुशाली सोबत सिकंदर मनियार यांचा रिपोर्ट.